नमस्कार, माझ्या youtube फॅमिलीमध्ये माझ्या Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत बीटरूट पानांची भाजी, जी खूपच छान लागते. आणि ही जर भाजी आपण भाकरी म्हणा किंवा ज्वारीची भाकरी म्हणा याच्यासोबत जर खाल्ली ना तर मग ह्या भाजीची चव अजूनच वाढते. चला तर अशा चविष्ट व आरोग्यदायी बीटरूटच्या भाजीच्या recipe ला सुरुवात करूया. आणि आता ही बीटरूटची जी भाजी आहे खाल्ल्याने डोळ्यांचे आरोग्य सुधारते, हाडे मजबूत करतात व त्वचा देखील आपली निरोगी ठेवतात व पचनक्रिया देखील चांगली होते. तर चला recipe ला सुरुवात करूया. ही तुम्ही एकदा जर भाजी खाल्ली ना तर मात्र परत याची देठे किंवा पाने कधीच फेकणार नाही. आता इथे मी तीन बीट घेतलेले आहे बघा. आता हे जे तीन बीट आहे ह्या तिन्ही बीटांपासून मी देठ आणि पानं हे वेगळे वेगळे करून घेत आहे. बघा असे छान असे वेगवेगळे, आणि त्यात जर खराब पानं असतील तर ते बाजूला करायचे आहे. आता हे मी देठ वेगळे करून घेतलेले आहे आणि आता हे पानं जे आहे ते पण वेगळे करून घ्यायचे आहे. पहा आता हे सगळे हळूहळू मी वेगळे करून घेणार आहे. स्वच्छ असे बघून वगैरे व्यवस्थित बघा. आता हे सगळे मी वेगळे करून घेतलेले आहे आणि आता आपल्याला हे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. धुवून घेतले म्हणजे काय होईल की यावरची जी धूळ असते, माती असते ते निघून जाईल. आणि त्यानंतर आता हे जे पानं आहे त्या पानांपासून पण मी देठ वेगळं करणार आहे, कारण त्याच्या मध्ये मध्ये जे देठ असतात ते नुसते पानं पानं असे तोडून घेणार आहे. पहा आता स्वच्छ असे सगळे तोडून घ्यायचे आहेत आपल्याला पानं. हे आरोग्यासाठी खूप छान आहे, याने पचनक्रिया देखील सुधारते. बघा हे असे मी सगळे तोडून घेतलेले आहे. पहा आता हे स्वच्छ असे धुतल्यानंतर आपल्याला इथे चाळणीमध्ये सगळं पाणी हे निथळून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आता हे सगळे देठ आहे हे छान अगदी बारीक बारीक आपल्याला कट करून घ्यायचे आहे. बघा आता इथे मी बारीक बारीक कट करून घेणार आहे. असे बारीक बारीक कट केले ना की भाजीला चव पण खूप छान येते आणि आपली भाजी लवकर शिजण्यास मदत होते. बघा आता ज्यांना पालेभाज्या खूपच आवडतात ना तर त्यांनी आपल्या ह्या पालेभाज्यांमध्ये ही भाजी अवश्य ऍड करावी, कारण ही भाजी खूपच छान लागते. बघा आता हे पानं पण कट करून झालेले आहेत. असे पानं देखील असे बारीक बारीकच कट करून घ्यायचे आहे आपल्याला. आता हे पानं पण कट करून झालेले आहे आणि देठ देखील आपल्याला कट करून झालेले आहे. तर आता इथे गॅसवर मी कढई घेते आहे आणि त्यामध्ये तेल घालत आहे. तेल थोडं जास्त घालायचं आहे कारण त्याने आपल्याला भाजीची चव खूप छान येणार आहे. बघा असं तेल गरम झालं की आपल्याला यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे आणि मोहरी छान अशी तडतडली की मग आपल्याला यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. बघा आता जिरं पण घालून घेतलेलं आहे. आता इथे मी लसूण आणि मिरच्या ह्या ठेचून घेतलेल्या आहे. तुम्हाला किती तिखट हवंय त्यानुसार तुम्ही ह्या मिरच्या घेऊ शकता. ही भाजी थोडी तिखटच छान लागते आणि मस्तपैकी असं हे छान अगदी तेलावर परतवून घ्यायचं आहे आपल्याला.
म्हणजे लसूण आणि मिरचीचा हा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. त्यामध्येच आता हिंगाची देखील आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर मी हिंग देखील टाकून घेतलेला आहे यामध्ये. आता हे हिंग घालून घ्यायचं आहे आपल्याला, मस्त असं छान असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी दोन कांदे घेतलेले आहे व ते बारीक बारीक असे कट करून घेतलेले आहे. तर हे आपल्याला कांदा वगैरे असं छान मस्त यामध्ये परतवून घ्यायचा आहे. बघा एकदम मस्त असा कांदा परतवून घ्यायचा आहे आपल्याला. असं खूप भाजत नाही बसायचं आहे, तो ट्रान्सपरंट होईपर्यंत, आणि तो पटकन शिजला पाहिजे म्हणून अगदी थोडंसं मीठ घालून घेणार आहे फक्त मी इथे. मीठ घातल्याने काय होतं की कांदा पटकन असा शिजण्यास मदत होते. बघा एकदम छान अगदी. आता याला आपल्याला थोडंसं झाकून वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे आपला कांदा जो आहे पटकन शिजेल. अगदी दोन मिनिटाची वाफ घ्यायची आहे. बघा इथे कांदा पण मस्त अगदी परतला गेलेला आहे. याला कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे मस्त. आता यामध्ये मी हळद घालून घेणार आहे बघा. त्यानंतर आपल्याला इथे धनेपूड घालून घ्यायची आहे. खूप छान येते चव आपल्या धनेपूडने. आणि त्यानंतर आपल्याला इथे तिखट घालायचं आहे. तिखटपणानुसार तिखट घालायचं आहे, कारण आपण आता यामध्ये मिरचीचा ठेचा देखील घालून घेतलेला आहे. त्यामुळे तिखट बघा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि हे छान मस्तपैकी आता आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. बघा आता हे छान परतून झालेलं आहे. तर यामध्ये सुरुवातीला आपल्याला सगळे देठ जे आहेत ना ते घालून घ्यायचे आहे, कारण देठ हे शिजायला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे आपल्याला हे देठ टाकून घ्यायचे आहे सगळे. छान अगदी खालीवर करत मस्तपैकी हे देठ या मसाल्याला पूर्ण असं, हा मसाला पूर्ण आपल्या देठाला लागला पाहिजे इतपत आपल्याला हे छान अगदी हलवून घ्यायचं आहे. आणि मस्त आपल्याला हे पाच एक मिनिटाची वाफ, आणि गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. पाच एक मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. पाच मिनिटानंतर बघा किती छान आपले देठ देखील शिजलेले आहे. आणि आपण हे बारीक बारीक कट केल्यामुळे ना पटकन शिजतात हे, जास्त वेळ लागत नाही आणि चव पण खूप छान येते. बघा बघू शकता तुम्ही, अगदी मी चमच्यावर घेऊन बघत आहे. बघा एकदम छान असे शिजलेले आहे. तुम्हाला जर वाटलं तर अजून दोन एक मिनिटं परत आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे एकदमच छान अगदी मऊ शिजतील एकदम मस्त ते. पहा आता एकदा पुन्हा आपल्याला वर खाली करून घ्यायचं आहे. आता इथे आपण जे पानं बारीक बारीक कट करून ठेवलेले आहे हा पूर्ण पाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. हा पाला मी पूर्ण घालून घेत आहे. एकदा नक्की करून बघा ही भाजी, तुम्ही जर केली नसेल तर ह्या पद्धतीने नक्की एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि भाकरी बरोबर खा, खूप सुंदर लागते भाकरी बरोबर.
बघा आता हे पूर्ण अशी खालीवर करून घ्यायची आहे आपल्याला अगदी मस्तपैकी. देठ मसाला वगैरे हे पानच छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला मस्तपैकी पाच ते सात मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे ही भाजी एकदम छान शिजेल बघा, एकदम मस्त. आणि आधी पाला खूप जास्त वाटत होता ना, आता हा शिजल्यामुळे बघा एकदम छान अगदी अगदी मऊ झालेला आहे एकदम मस्त. आता इथे मात्र आपल्याला चवीनुसार मीठ घालायचंय. मगाशी आपण थोडंसंच मीठ घातलेलं होतं, तर बघा हे मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता यामध्ये आपल्या भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. याने पण भाजी खूप सुंदर लागते आपली. तर बघा आणि असं छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे शेंगदाणे पण एकदम छान अगदी भाजलेलेच आहे, पण पुन्हा ह्या भाजीबरोबर छान अगदी मिक्स करून छान भाजी ही परतवून घ्यायची आहे आपल्याला. आणि आता आपल्याला एक परत वाफ काढून घ्यायची आहे. recipe आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला Cook with Sunita Parate या चॅनलमध्ये पाहता येतील. बघा किती सुंदर अगदी छान मस्तपैकी भाजी झालेली आहे. चला तर मग आता गरमागरम आपण सर्व करूया. भाकरी बरोबर खूप छान लागते, तर एकदा नक्की करून बघा.